जरांगे पाटलाचा समर्थक सचिन हळवे पाटील, त्याच्यावर काहीतरी गुन्हे दाखल आहेत म्हणे, म्हणजे वाळू तस्करीचे असतील किंवा इतर कुठले गुन्हे असतील, मला काही सविस्तर माहिती नाही. आणि त्या सचिन हळवे पाटलावर गुन्हे दाखल आहेत आणि तो सचिन हळवे पाटील हा जरांगे पाटलांचा समर्थक आहे. म्हणून काही लोक जे आहेत की जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकणारे, जरांगे पाटलांविषयी समाजाला भडकवणारे जे लोक आहेत, त्या लोकांचं असं म्हणणं आहे की मग जरांगे पाटीलच दोषी. बघा आता एक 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 बाहेर निघायलं. आता जरांगे पाटलांच्या समर्थक चुकीचं वागले किंवा जरांगे पाटलांचे समर्थक असतील किंवा जरांगे पाटलांचे कार्यकर्ते असतील, हे त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये जर त्यांनी काही चुकीचं केलेलं असेल पहिलं आणि त्यांच्यावर जर गुन्हे दाखल असतील तर ह्याच्यात जरांगे पाटील कसं काय दोषी असू शकतात? कसं काय असू शकतात? म्हणजे समाजाला असं दाखवून देण्याचा प्रयत्न करतात की बघा आता एक एक बाहेर निघायलं, जरांगे पाटलांची टीमच खराब आहे, जरांगे पाटील वाईट आहे, जरांगे पाटील दोषी आहे. जरांगे पाटलांना दोषी कधी ठरवलं जातं की बाबा जरांगे पाटलांनी जर त्यांना गुन्हे करायला सांगितले किंवा जरांगे पाटलांचा जर त्यांना सपोर्ट असेल हे जर सिद्ध केलं तर जरांगे पाटील दोषी ठरतील ना. किंवा जरांगे पाटलांवर स्वतःवर जर असे चुकीच्या कुठल्या कार्याचे गुन्हे दाखल असतील तर जरांगे पाटील दोषी. पण हे जे भुंकणारे लोक आहेत ना की जरांगे पाटलांचा हा हा समर्थक आहे आणि त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत म्हणून जरांगे पाटील चुकीचे आहेत, जरांगे पाटील जरानंगे असं आहे, जरांगे पाटील तसं आहे, अक्षरशः त्या लोकांची ना क्यू यायला लागते त्यांच्या विचारांची. त्यांचे जे विचार आहेत ना किती बालिश बुद्धीसारखे आहेत. ही सरळ विचार येतो आणि खरंच हसायला येतं त्यांच्यावर. क्यू येते, राग नाही येत त्यांचा, क्यू येते की जरांगे पाटलांचा समर्थक. आता माझ्यासारखं पण जरांगे पाटलांचं कार्य महान आहे, आपण म्हणतो आम्ही जरांगे पाटलांचे समर्थक आहेत, आपण जरांगे पाटलांविषयी चांगलं बोलतो. मग जर माझ्या हातून एखादाच गुन्हा झाला, चुकी झाली तर मग जरांगे पाटील ह्याला दोषी कसं काय असू शकतात? कसं काय असू शकतात? आश्चर्य करण्यासारखी आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जे लोक भुंकतात ना की बघा आता एक एक बाहेर निघायला आणि जरांगे पाटलांचा समर्थक असा असा निघाला. आता तुम्हाला एक साधं उदाहरण देते. आता तुम्हाला आईचं उदाहरण देऊ का देवाचं? नाही, पहिलं मी देवाचं देते. आता मला सांगा, देवाचे कितीतरी भक्त असतात, देवाला कितीतरी मानणारे लोक आहेत, कितीतरी भक्त आहेत. देवाच्या दरबारात जाऊन दर्शन घेतात, मी हे ह्या देवाचा खूप मोठा भक्त आहे, मग अंबाबाईचा असेल, पांडुरंगाचा असेल, कोणत्या ना कोणत्या देवाचा मी भक्त आहे. आता काही लोक मी देवाचा भक्त आहे म्हणून सांगतात, इकडं गुन्हे करत फिरतात, देवाच्या नावाखाली लुटमार करत फिरतात. मग जर ती लोक असे करायले म्हणून देव दोषी असतो का? आता एखादा समजा पांडुरंगाचा भक्त चुकीच्या मार्गाला जात असेल, चुकीच्या मार्गाने धन कमवत असेल, तर मग तिथं पांडुरंग दोषी असू शकतो का? का तर तो त्या देवाचा भक्त आहे म्हणून. अगदी तशा प्रकारे जर एखादा कोण जरांगे पाटलांचा समर्थक असेल आणि तो चुकीच्या मार्गाने गेला असेल तर ह्याच्यात जरांगे पाटलांची काय चुकी आहे? जरांगे पाटील त्याला म्हटलं का तू असं वाग, त्यांना सांगितलं का तू असं कर? नाही ना.
दुसरं उदाहरण देते तुम्हाला आईचं. आता जाऊ दे ही बाहेरचं. आता ही जरांगे पाटलांचा समर्थक तर काय, तो जरांगे पाटलांचा भाऊ नाही, नात्यातला नाही, गोत्यातला नाही, कोण ना कोण असं ओळखीतलं वगैरे आहे किंवा जरांगे पाटलांच्या मेहुणीने केलं. अहो एका आईचे तुम्हाला एक सिंपल उदाहरण देते. समजा एखाद्या आईला 2-3 पुरी असल्या, 2-3 जाऊ द्या, 2-4 पुरी असल्या किंवा 2 पुरी असल्या. आता त्याच्यातली एखादी पुरगी आगाव असती किंवा एखाद्या पुरी, आता मग दोन्ही तिन्ही पुरीचं जर समजा लग्न केलं, त्या आईनं लग्न केलं, ती आई खूप मेहनती आहे, नवऱ्याचा खूप त्रास सहन करून घेतला तरी सुद्धा ती आई त्या नवऱ्यापाशी नांदलेली आहे. आणि समजा आता जी तिच्या पुरी आहेत, आता एखादी पोरगी नवऱ्याची खूप सेवा करते, त्याच्यापाशी राहिली, चांगलं राहिलं, सगळा त्रास सहन करून पण तिनं स्वतःचा परपंच तुटायला नको म्हणून ती नवऱ्यापाशी कायम नांदली, बरोबर. आणि एखादी पोरगी असते की बाबा स्वाभिमानी म्हणा किंवा एखादी पुरीला सहन होत नाही त्रास, तिनं डायरेक्ट नवऱ्याला सोडून दिलं की बाबा हा नवरा मला त्रास करतो तर मी त्याचं काय कायचं, त्याच्यापाशी का राहायचं. मग एखादी आईच्या पोटी जन्म घेऊन पण जर एखादी पोरगी आपल्या नवऱ्यापाशी नांदत नाही तर ह्यातला दोषी आईला ठरवलं जातं का? आईनं तर तिच्या नवऱ्याचा खूप त्रास सहन करून आपल्या लेकरा बाळासाठी म्हणून नांदलेली असती, परपंच केलेला असतो, लेकरं बाळाचे लग्न केलेले असतात. पण एखादी पोरगी नांदली नाही म्हणून आपण आईला दोषी देऊ शकतो का? तिच्या मोठ्या बहिणीला म्हणू शकतो का बघा ही नांदत नाही म्हणजे हिची बहीण पण तशीच असणार आहे? नाही ना. एखादी बहीण खूप त्रास सहन करून पण नवऱ्यापाशी राहती, कारण ते जस्तेच्या विचारावर आणि जस्तेच्या पर्सनल लाईफवर अवलंबून असतं. आता हे जे जरांगे पाटलांचे समर्थक आहे ते त्याच्या पर्सनल लाईफमध्ये आहे, त्याच्या पर्सनल लाईफवर त्याच्या विचारावर अवलंबून आहे. आणि तो जर गुन्हेगार असेल तर जरांगे पाटील सरळ पहिलेपासून सांगत आलेत. स्वतः जरांगे पाटलांचा मेहुणा हा वाळू तस्करीत सापडल्यानंतर जरांगे पाटलांनी एकच सांगितलं, मी आईबापाला सुद्धा तुमचा नाही असं सांगितलेलं आहे, मी जनतेचा आहे, पब्लिकचा आहे. मग जोपर्यंत आपण जरांगे पाटलांना दोषी कवर ठरवू शकत नाही, जोपर्यंत स्वतः जरांगे पाटलांनी कुठले गुन्हे केलेत हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण जरांगे पाटलांना कसं काय दोषी ठरवू शकतो? अहो एका आईला 4-5 पोरं जरी असले, 1-2 पोरं जरी असले, एखादा पोरगं साधू संत निघतं, एखादा पोरगं गुंडगिरीत घुसतो. मग आता एखादा पोरगं जर चुकीच्या मार्गाने गेलं, गुंडगिरीत घुसलं, तर दुसरा साधू संत जन्माला आलेला पोरगा तो वाईट असू शकतो का? नाही ना. आपण त्याला वाईट ठरवू शकतो का की अरे ह्याचा भाऊ गुंड आहे म्हणजे हा चुकीचाच आहे, किंवा ह्यानंच सांगितलं त्याला गुंडगिरी करायला? अरे एवढं पण मॅनेज नाही, एवढं पण, एवढं म्हणजे एवढी बालिश बुद्धी कसं काय असू शकते, हीच आश्चर्य वाटतंय हो. की कोणी काही जरी केलं तरी तो जरांगे पाटलांचा समर्थक आहे, त्यानं चुकीचं का तर जरांगे पाटलांच्या सभेमध्ये होता, जरांगे पाटलांच्या सोबत होता म्हणून ती जरांगे पाटीलच चुकीची. आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे ना. जरांगे पाटलांच्या सोबत मी तुम्हाला पहिलंच उदाहरण काय दिलं, पांडुरंगाच्या दर्शनासाठी किंवा अंबाबाईच्या किंवा कुठल्याही देवाच्या दर्शनासाठी लाखो भाविक भक्त जातात.
त्याच्यातले काही लोक असतात लुटमार करणारे असतात, चोरी चपाटी करणारे असतात आणि ती बी जाऊन देवाच्या पायावर माता ठेवतात, ती पण मी देवाचा भक्त आहे म्हणतात. मग आता तो लुटमार करणारा देवाचा भक्त आहे, देवाच्या पायावर माता ठेवला म्हणून त्याचे देव दोषी आहे का की बाबा देवानंच ह्याला तसं करायला सांगितलं का, तर तो त्या देवाचा तो भक्त आहे, असं होऊ शकत नाही. किंवा एका आईच्या पोटी दोन चार पुरी असल्या, त्याच्यातली एखादी पुरगी नांदत नाही म्हणून तिची आई दोषी किंवा त्या पुरीची दुसरी बहीण दोषी का, तर ही तिची बहीण आहे ती नांदत नाही, असं नाही होऊ शकत ना, नाही होऊ शकत. तसंच जरांगे पाटलांचे समर्थक म्हणा, मेहुणा म्हणा, ह्यांनी कुणी जरी जरांगे पाटलाच्या सख्या भाऊ आहे का नाही मला तर माहीत नाही, पण जरांगे पाटलाच्या सख्या भावानं सुद्धा जर चुकीचं कार्य केलं तर त्याच्यात जरांगे पाटील कसं काय दोषी असू शकतात? तुम्ही सांगा ना, कसं काय असू शकतात? आता एखादा लेकराचा बाप खूप सभ्य असतो पण लेकरू चुकीच्या मार्गाला जातं, लेकरू चुकीच्या मार्गाला जातं, मग बापानंच गुन्हे केला असं होऊ शकतंय का, की बापच गुन्हेगार आहे असं होऊ शकतंय का? नाही ना. कितीतरी असे केसेस आहेत. आता लांबची गोष्ट नाही, वाल्मिक कराडचे वडील सभ्य माणूसच असतील ना, पण वाल्मिक कराड हे चुकीच्या मार्गाला लागले असतील, मग आपण त्यांच्या वडिलाला दोष देऊ शकतो का? का तर बाबा ही जन्म दिला नाही ना होऊ शकत. मग तसं तरी जरांगे पाटलांनी ना जन्म दिलेला ना काही नाही. जरांगे पाटील हा समाजाची सेवा करणारा, समाजासाठी झटणारा माणूस आहे. मग त्याचे कितीतरी समर्थक कार्यकर्ते असू शकतात, त्याच्यात कितीतरी विकृत बुद्धीचे पण लोक कार्यकर्ते समर्थक असू शकतात. म्हणून मग त्याच्यात जरांगे पाटील चुकीचेच, जरांगेच पाटील चुकीचे आहेत असं म्हणणाऱ्याची बुद्धी किती विकृत असेल. म्हणजे त्यांना इतकं पण विचार येत नाही का की काय हल्ली कसं आहे ना, काहीतरी उगाच कुणाचं तरी नाव घ्यायचं आणि त्याच्यावर आपलं TRP वाढवायची, काहीतरी कुणाचं तरी नाव घ्यायचं आणि त्याच्यावर TRP वाढवायची, आणि मग कोणतरी असं बोलणारं निघलं मध्ये, कोणतरी असं ट्रोल करणारं निघलं की मग सगळं रडून जिरवायचं. मला सांगा, आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी कधी समाजासाठी रडले, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधी रडले की लोक मला असे बोलायले, लोक मला तसे, कधीच नाही. मग आता कितीतरी लोक इथं आहेत की स्वतः आधी दुसऱ्याला काहीतरी करणार, दुसऱ्याला घाणघाण बोलणार आणि पुन्हा स्वतः रडणार, जीवे मरण्याच्या धमक्या देणार, आत्महत्येच्या धमक्या देणार स्वार्थापोटी. मग कसं आहे, नाही तुम्ही अवश्य तुमचे मत मांडा, पण खरंच गुन्हेगार कोण असतं ह्याची जाणीव तुम्हाला पहिलं असणं गरजेचं आहे. खरंच कोण गुन्हेगार आहे? कोणतरी उगाच आता दोन मैत्रिणी आहेत आणि दोन मैत्रिणी, दोघी तिघी मैत्रिणी असतात, त्याच्यातली एखादी मैत्रीण जर विकृत बुद्धीची निघली तर बाकीच्या बी मैत्रिणी तशाच आहेत असं होऊ शकतं का? बाकीच्या बी मैत्रिणी तशाच आहेत असं होऊ शकतं का? नाही ना. मग तसंच जरांगे पाटलांचे ही समर्थक असतील, कार्यकर्ते असतील, 17 घरचे 17 आलेले आहेत ना. अहो या काहीचे लेकरं सारखे नसतात, पाच आपल्या हाताच्या बोटासारखे नसतात. मग त्या बाकीच्यांनी चुकी केली, गुन्हा केला तर त्यांना शिक्षा होणं गरजेचंच आहे. गुन्ह्याला समर्थन नाहीच. जे गुन्हेगार आहेत त्यांना मग ती जरांगे पाटलांचे समर्थक असू द्यात, भाऊ असू देत, नाही तर कुणीही नात्यातलं असू द्यात. स्वतः जरांगे पाटील पण हेच सांगतात ना, ज्यानं गुन्हा केला त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
पण हे जे भुंकणारे लोक आहेत ते जरांगे पाटलांनाच दोषी ठरवतात की बघा जरांगे पाटलांचा समर्थक, जरांगे पाटलांचा असा असा समर्थक आहे, त्यानं असा गुन्हा केला आणि बघा आता सगळे एक एक बाहेर निघायलं. बाहेर निघायला कधी म्हणायचं असतं? तुम्ही जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत हे दाखवणार आहेत, जरांगे पाटलांचे समर्थक नाही. मग त्यासाठी स्वतः जरांगे पाटलांनी काय गुन्हे केलेत, जरांगे पाटलांनी काय चुकी केली ही समाजासमोर आणणं गरजेचं आहे. त्यांच्या समर्थकांनी काय केलं हे नाही. कारण हां, त्याच्यात जर जरांगे पाटलांचा हात असेल की बाबा जरांगे पाटलांनी सांगितलं की तू असं असं कर किंवा कुठं बी जरांगे पाटलांनी हे करायला लावलं हे सिद्ध झालं तर जरांगे पाटील 100% चुकीचे आणि दोषी ठरतील. पण जरांगे पाटलांना काहीच त्याच्याशी घेणं देणं नसलं, काही नसलं, जरांगे पाटलांच्या सोबत कुणीतरी जाऊन थांबलं म्हणून जरांगे पाटलांचा समर्थक आहे म्हणून लगेच जरांगे पाटील त्याच्या दोषी कसं काय ठरू शकतात? म्हणजे यांची मेंटॅलिटी बघा किती आहे, ह्यांची मेंटॅलिटी बघा कशी आहे. म्हणजे ह्यांना सिद्ध काय करायचंय की जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत, पण सिद्ध करताना तुम्ही दुसरे गुन्हे केले आणि त्याचे आरोप जरांगे पाटलांवर करताय. अरे तुम्हाला एवढं पण डोकं नाही का की आपल्या हाताचे पाची बोटं सारखे नसतात. ही तर 17 घरचे आलेले 17 समर्थक आहेत, 17 घरचे आलेले 17 कार्यकर्ते आहेत. मग त्याच्यात जरांगे पाटलांचा लांब लांबपर्यंत कुठं संबंध येतो? जरांगे पाटील जर स्वतः त्याच्यात असतील की बाबा तस्करी करायला, हां ह्यांना अशाच तस्करी केली, ह्याला अटक करू नका, किंवा ए तू कर रे तस्करी, मी आहे तुझ्या पाठीमागं, असं जर, किंवा कर रे तू गुन्हा, मी आहे तुझ्या पाठीमागं, असं जर जरांगे पाटील म्हणले तर जरांगे पाटील तुम्ही चुकीचं ठरवा ना. का उगाच कोणी काहीतरी केलं की समाजासमोर आणायचं, बघा असं असं बाहेर पडायला, असं असं झालं, तसं तसं झालं, बघा कसा जरांगे चुकीचा आहे. काय चुकीचं आहे? तुम्हाला एवढं तरी डोकं आहे का? आहे का डोकं तेवढं तरी? मी आतापर्यंत ही उदाहरणं तेवढ्यासाठीच दिले. एका आईच्या लेकराचे स्वभाव सारखे नसतात. की जरांगे पाटलांचे समर्थक तर 17 घरून 17 आलेले, त्यांच्यावर पहिले गुन्हे दाखल असतील नसतील, ह्या 2 वर्षात ते जरांगे पाटलांबरोबर आले आणि तुम्ही त्यांना दोषी ठरवताय. कुणाला तर जरांगे पाटलांना. त्या समर्थकानं काशी केली त्याला तुम्ही डायरेक्ट अटक करायला लावा, त्याच्यावर डायरेक्ट काय करायचंय ते करा ना, पण जरांगे पाटलांना का दोषी ठरवताय? अरे आश्चर्य वाटायला, केव्हापासून यासाठी चौकशी होणार, जरांगेचं असं होणार, तर काय झालं आतापर्यंत? का तर जरांगे पाटील ही चुकीचे माणूस नाहीत, जरांगे पाटील चुकीच्या मार्गाला जात नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या विरोध पुरावे गोळा करणं तुमची अवकातच नाही. कारण त्या माणसाला भीती नाही, आणि भीती का नाही तर ते चुकीचे वागत नाहीत. त्यांना आत्मविश्वास आहे की मी चुकीचं कुठलं कामच केलं नाही तर मी का भिऊ. भीती खरी तुम्हाला आहे की बाबा आता ह्याच्या विरोधात आपण कसे कटकारस्थान करायचे आणि कसे पुरावे जमा करायचे. मग ते तुमच्याकडे जमा होईना गेले ना, कारण चुकीचा माणूसच नाही तर जमा कसे पुरावे होतील. मग तुम्ही काय करताय की त्यांच्या समर्थकाचे पुरावे दाखवताय की त्यांच्या समर्थकानं हे केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी ती केलं. अहो त्यांचं नका दाखवू, स्वतः जरांगे पाटलांचं दाखवा ना. का त्यांचे नावं घेऊन तुम्ही जरांगे पाटलांचं नाव घेताय, त्यांच्या नावाला जरांगे पाटलांचं काय गरज आहे नाव जोडायची?
कुठं त्या पोरानं मग महाग अत्याचार केला, ती जरांगे पाटलांबरोबर फोटो होता म्हणून बघा जरांग्याचा माणूस असा. मध्ये कुठं काहीतरी झालं, बघा जरांग्याचा माणूस. अरे जरांगेचे माणसं नका दाखवू तुम्ही, स्वतः जरांगे पाटील काय चुकीचे आहेत हे दाखवा. बोलताना ना चालताना पाय घसरला तर चालतो बरं का, पडलं थोडं लागल वन बुजून जातील. बोलताना जीभ घसरू देऊ नका, खूप महागात पडतं. आणि पुन्हा तुम्ही काय करताय, बोलताना तुमची जीभ एवढी घसरती एवढी घसरती आणि पुन्हा रडताय. लोकांची TRP मिळवण्यासाठी, लोकांचं समर्थन मिळवण्यासाठी पुन्हा रडताय, पुन्हा आत्महत्येच्या धमक्या देताय, पुन्हा म्हणजे बाप रे बाप काय कल्ला करताय. आणि त्याच्यावर आम्हाला हसायला येतं अक्षरशः. काही वेळा माझे पण विचार भरकटले होते बरं का, माझे पण खरंच विचार भरकटले होते मधल्या काळामध्ये, की मला वाटलं नाही नाही खरंच बरोबर आहे, असू शकते. पण जेव्हा माझ्या लक्षात आलं की कुठलेही पुरावे मिळेपर्यंत दोषी कुणीच असू शकत नाही आणि आत्तापर्यंत असे कुठलेच पुरावे आले नाहीत, मग आपण कसं काय कुणाला दोषी ठरवायचं? कुठले पुरावे नाही आता कुणाचंही एक दोन शब्द ऐकून आपण त्या माणसाचा स्वभाव ओळखत नाही का? मग तरी पण आपण दोषी ठरवायचं नाही ठरवू शकत ना.